नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. मी विकास प्रभाकर कराळे आणि मी स्वतः आरोग्यसेवक म्हणून काम करत आहे. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते कुठल्या पुस्तकात नाही, नोट्समध्ये नाही, ना कोणी सांगतं, पण जे खरं आहे ते सांगणार. मी तुम्हाला माझा अनुभव, माझ्या काही चुका, माझे प्रयत्न आणि माझी जिंकण्याची पद्धत याबद्दल एक छोटंसं जे काही असतं ते सांगणार आहे. कारण आज या व्हिडिओचा उद्देश एकच आहे, तुमचं सिलेक्शन. सुरुवातीला काय, सुरुवातीला स्वतःला काही प्रश्न विचारा. काय प्रश्न? की ही परीक्षा का आहे, हे पद काय आणि हा प्रवास काय. आरोग्यसेवक ना हा <clears throat> हे फक्त पद नाही आहे, ही गावाच्या आरोग्याची जी आहे पहिली रेषा असते, बरोबर ना? रेषाच असते ना, कारण की गावामध्ये जिथं डॉक्टर रुग्णाला एकदा पाहतो, पण आरोग्यसेवक गावाच्या प्रत्येक माणसाच्या जीवनात सतत उपस्थित असतो, कारण की त्याला डेली गावामध्ये फेरफटका मारावा लागतो ना. आजकाल एका आरोग्यसेवकाकडे एक गाव नाही आहे तर चार चार पाच पाच गाव देण्यात आलेले आहेत. मग तिथं काय, पाण्याचा असो, दे पाण्याची जी स्थिती असते ती सर्वप्रथम पाणी पाहणं, लोकांमध्ये लसीकरणाचा जे न्यूनगंड भरलेला आहे ते न्यूनगंड बाहेर काढणं, लसीकरण तिथपर्यंत पोहोचवणं, या सगळ्या त्याला दैनंदिन जीवनामध्ये करावं लागतात. मग आरोग्यसेवक काय गावाच्या प्रत्येक माणसाच्या जीवनात सतत उपस्थित आहे, बरोबर ना? तर हा व्हिडिओ जर तुम्हाला शेवटपर्यंत पाहिला तर तुमची तयारी फक्त बदलणार नाही, तर पुढच्या नव्वद दिवसात तुम्ही निवडीकडे चालायला सुरुवातही कराल असं मला वाटतं. अभ्यासाची दिशा जर समजून घ्यायची म्हणलं तर काय, आरोग्यसेवक भरतीची तयारी करताना बहुतेक विद्यार्थी काय करतात, खूप चुका करतात. चुका काय असतात, अभ्यास तर सुरू करायचा, पण काय अभ्यास काय अभ्यासायचं हेच माहीत नसतं. एक दिवस जी के करायचं, एक दिवस विज्ञान करायचं, दुसऱ्या दिवशी काय माहीत नाही. यामुळं काय अभ्यास अपुरा राहतो. आपण काय करतो, अभ्यास करतो असं आपला बॅक ऑफ the mind सांगत चालतो आपल्याला की अभ्यास करतोय, अभ्यास होतोय होतोय होतोय, पण काय प्रगती ही शून्य असते. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे काय, अभ्यासक्रम पहिले ओळखायचा. मग काय अभ्यासक्रम, इथं पहिला महत्त्वाचा विषय आहे. आता तुम्ही अभ्यासाचा पॅटर्न जर पाहिला तर साठ चाळीसचा पॅटर्न आहे. आतापर्यंत टी सी एसने घेतला जो, आता काही दिवसापूर्वी झालेली आहे आरोग्य विभागाची जाहिरात, त्यामध्ये जिल्हा परिषदची झालेली आहे, तर काय साठ चाळीसचा पॅटर्न होता. मग तुम्हाला चाळीस प्रश्न हे कशावर येतं, तुमच्या सामान्य विज्ञानावर. मग महत्त्वाचा टप्पा तोच ठरतो जे टेक्निकल आहे. काय आपण आपल्या माणसाच्या शरीरात काय चालतं, रक्त कसं फिरतं, ऑक्सिजनची भूमिका काय, पाणी किती महत्त्वाचं आहे, संसर्ग कसा पसरतो, त्यानंतर <clears throat> पाहायचं झालं तर रोग कसे तयार होतात, बरोबर ना, संसर्ग कसा पसरतो, रोग कसे तयार होतात. पुढे यानंतर एक महत्वाची महत्त्वाचा विषय म्हणलं तर जी एस आणि जी के आपण त्याला म्हणतो तसं. तर सामान्य ज्ञानाचा जो विषय आहे म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, राज्य कोण चालवतं, भारत सरकारची प्रणाली काय, आपण पॉलिटी पाहतो, संविधानातील महत्त्वाची कलमं कुठली आहेत, अशा गोष्टी इथं विचारल्या जातात. हे अभ्यासताना तुम्ही ग्रामपंचायतीपासून ते संसदपर्यंत शासन कसं चालतं हे समजत जातं. मग आता काय, आरोग्यसेवक हे तुम्ही गावामध्ये आरोग्यसेवक आहात हे लोकांना माहित आहे. आरोग्यसेवक काय करतो? गावामध्ये माहिती देतो, मार्गदर्शन करतो. तुमच्याकडं जर मार्गदर्शन करायचं असेल, तुम्ही जर आरोग्यसेवक बनत असाल तर त्या दृष्टिकोनातून तर तुम्हाला सिलेबस सेट करून दिलेला आहे शासनाने. म्हणजे काय, जर एखाद्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीला, एखाद्या मुलाला काही आजार असेल किंवा त्याला काही संसर्गिक बाधा झाली असेल तर सर्वप्रथम त्याच्या सिम्पटमवरून आरोग्यसेवकालाच कळायला पाहिजे की याला काय आजार असेल. मग जिथं तुम्हाला लोकांना मार्गदर्शन करावं लागतं की या या पद्धतीनं हे हे आजार पसरतात आणि याला प्रतिबंध या या पद्धतीनं करू शकतो आपण, तेव्हा कुठं लोकांचा विश्वास तुमच्यावर बसेल, बरोबर ना. दुसरं काय, आरोग्य आणि स्वच्छता, बरोबर ना. आता काय आरोग्य आणि स्वच्छताच्या बाबतीत काय, लसीकरण कार्यक्रमाची माहिती सर्वप्रथम, कारण की शासनाचा भर जास्तीत जास्त लसीकरणावर असतो. कोविड नाईन्टीनमध्ये आपण लसी डेव्हलप केल्या तेव्हा कुठं कोविड नाईन्टीन आटोक्यात आला. लसीकरण कार्यक्रमाची माहिती, गर्भावस्थेची काळजी, मग आशा सेविकांसोबत ते आरोग्य पर्यवेक्षकापर्यंत आपण दुवा म्हणून काम करत असतो, बरोबर आहे. नवजात शिशूची काळजी, कुटुंब नियोजन, डेंग्यू मलेरिया प्रतिबंध, स्वच्छ भारत अभियान, शासनानं राबवलेले पोषण कार्यक्रम, हे सगळं समजून घ्यावं लागतं. काय मग ही माहिती प्रत्यक्ष कामात वापरली जाते आणि इथंच तुम्ही इतर स्पर्धकांपेक्षा पुढे जाऊ शकता. मग काय नुसती घोकंपट्टी करायची का? नाही, तर आपल्या शरीराशी निगडीत या सगळ्या गोष्टी आहेत. मग या गोष्टी आपल्या शरीराशी निगडीत असताना आपल्याला ती जाणून घेण्याची इच्छा असायला पाहिजे की आपल्या शरीरात नेमकं चालतंय काय. मग जेव्हा तुम्ही यामध्ये इंटरेस्ट निर्माण करता तेव्हा सामान्य विज्ञान जो विषय आहे तो तुम्हाला सोपा वाटायला लागतो. आणि प्रश्नही अगदी असे चिल्लर प्रश्न असतात, जास्त हाय लेवलचे एकदम रिजनिंग म्हणजे जे जे फिजिक्सचे प्रश्न असतात तसे अवघड अवघड प्रश्न इथे टाकलेले नसतात, कारण की आरोग्यसेवक हा गाव पातळीचा व्यक्ती आहे हे त्यांनाही माहित आहे. मग काय सोबत काय गणित बुद्धिमत्ता आहे. गणित बुद्धिमत्ता भाग असतो, गणित कठीण आहे, थोड्या विद्यार्थ्यांना कठीण जातं, काहींना कठीण जात नाही. आता फील्डवर डिपेंड करतं ते, आपलं एज्युकेशन कशात झालेलं आहे. आपल्याला काय जर क्रायटेरिया पाहितला तर बारावी सायन्स आपल्याला पाहिजे आणि बारावी सायन्स केलेला प्रत्येक विद्यार्थी जवळपास नियर अबाउट गणिताचा ज्ञान त्याला असतंच. मग काय गणितामध्ये सरासरी आहे, टक्केवारी आहे, प्रमाण, वेळ, दूर, अंतर, त्यानंतर अॅरिथमॅटिक रिझनिंग जी असते, त्यानंतर रिझनिंगमध्ये बैठक व्यवस्था आहे, बुद्धिमापन दिशा मा दिशा आहे, मालिका आहे, तर्कशक्ती आहे, हे सगळे तुमचे जे डोक्यामध्ये जे न्यूनगंड भरलेले आहेत की हे टॉपिक खूप अवघड आहेत, खूप किचकट आहेत, मला जमणार नाही, मला होणार नाही, हे सर्वप्रथम बाजूला काढा. अत्यंत सोपं आहे. मग आता काय अत्यंत महत्त्वाचं काय, मराठी आणि इंग्लिश भाषा. इंग्लिश म्हणलं की सर्वप्रथम आपला थरकाप पडतो. इंग्लिश ही भाषा अत्यंत अत्यंत सोपी आहे. मराठीमध्ये काय म्हणी आहेत, वाक्प्रचार आहे, उपसर्ग, प्रत्यय, शब्दांच्या चुका. आता टी सी एस तसे बी फ्रेम करतं, असे गट तोडून देतं तुम्हाला आणि त्यांना जोडा असं सांगतं. म्हणजे काय, शब्दांच्या चुका ओळखायच्या इतकंच असतं. इंग्लिशमध्ये बेसिक ग्रामर आहे, सर्वात गरजेचं. बेसिक ग्रामर यायलाच पाहिजे आपल्याला. टेन्स आहे, प्रिपोजिशन आहे, सब्जेक्ट वर्ब, ॲग्रीमेंट आहे, आर्टिकल्स आहेत, वोकॅबलरी आहे. हे साध्या पद्धतीनं आपल्या दैनंदिन उदाहरणानं शिकायचं असतं. प्रश्न अवघड नसतात, पण काय आपण कुठलीही गोष्ट आपल्याला एक एक पॅटर्न माहीत आहे की घोकंपट्टी करा, पाठ करा आणि परीक्षेला जा. पण नाही, तुम्ही जर समजून घेतलं, वाचलं, लिहून काढलं, काय समजून घेतल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही लिहिता त्यावेळेस तुमच्या चुका तुम्हाला लक्षात येतात की हे चुकलेलं इथं. मग काय अभ्यास कसा करायचा, आता हे महत्त्वाचं. अभ्यास काय, तीन महिन्याचा स्पष्ट रोडमॅप तयार करायचा. किती? तीन महिने. कारण की दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य विभागाची जाहिरात, आरोग्य सेवकाची खास करून arogya vibhaag म्हणा, जिल्हा परिषद, महानगरपालिका तर आहेच. तर अभ्यास कसा करायचा, तर तीन महिन्याचा रोडमॅप, तीन महिन्याचा. थोडक्यात काय, आपल्या यशाला गती असते पण दिशा नसली ना तर मेहनत वाया जाते. बरोबर? यशाला गती असते पण काय दिशा नसते, आणि दिशाहीन वाहन काय कुठं धडकल काही भरोसा नसते. म्हणून काय मेहनत वाया जाऊ द्यायची नाही. पहिला महिना काय करायचं, भक्कम पाया घालायचा, भक्कम विज्ञान आणि जे आपला जो याचा कंटेंट आहे, टेक्निकलचा कंटेंट, त्या टेक्निकलच्या कंटेंटमध्ये विज्ञान आणि आरोग्य जे विषय आहेत ते व्यवस्थित समजून घ्यायचे. जे कळत नाही ना ते पुन्हा वाचायचं. यूट्यूबवर, यूट्यूब तर आहे, तुम्हाला टेक्नॉलॉजी मिळालेली आहे, यूट्यूबवर आपल्या शरीराची शरीररचना पाहायची, रोगांची जी चित्र आहेत ती चित्र लावायची, पाहायची. म्हणजे काय माहिती आपण डोळ्यात बसवतो आणि ज्यावेळेस पेपरमध्ये प्रश्न येतो सगळं व्हिज्युलाइज व्हायला लागतं आपल्याला. दुसरा महिना आपली थोडी डेप्थ वाढवायची. काय डेप्थ थोडी वाढवायची, सर्व विषय व्यवस्थित समजून घ्यायचे. दररोज काय करायचं, चालू घडामोडी लिहून ठेवायच्या. फक्त आरोग्याशी संबंधित जे असतात त्या आरोग्याशी संबंधितवर जास्त फोकस ठेवायचा, कारण की काय पेपर हा आरोग्य विभागाचा किंवा जिल्हा परिषदचा आणि आरोग्य सेवकाशी रिलेटेड आहे. तिसऱ्या महिन्यामध्ये काय, आता इथं आपल्याला रिव्हिजनवर जायचे, जास्तीत जास्त रिव्हिजन करायचे आणि टेस्ट सिरीज सोडवायचं. आता टेस्ट सिरीज सोडवण्यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब असते पी वाय क्यू प्रश्नांची. या अगोदर आलेले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्हाला पाहिजेत. मग दर आठवड्याला एक पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवायची. आठवड्याला आपण जितका अभ्यास केला त्यावर जे काही प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतात तिथं तुम्हाला तुमची डेप्थ कळते, आपण किती पाण्यामध्ये आहोत. फक्त ओव्हर कॉन्फिडन्स कामा येत नाही. मग काय, केलेल्या चुका नोट करायच्या. चुका म्हणजे काय, अपयश नसतं बरं. केलेल्या चुका नोट करायच्या, हळूहळू त्या चुका कमी व्हायला लागतात. ज्या ज्या वेळेस तुम्ही पुढचे पी वाय क्यू सोडवायला लागता, पुढच्या टेस्ट सिरीज द्यायला लागता, त्यावेळेस त्या चुकांचं प्रमाण हे कमी व्हायला लागतं आणि तिथंच तुमचा खरं अर्धी लढाई तुम्ही तिथं जिंकलेला असता, तुमचं इनर मोटिवेशन हे आणखी वाढलेलं असतं.
कारण की प्रश्नांची संख्या तुम्हाला सुटायला लागते. पी वाय क्यू म्हणजे काय? एक यशाचं दार आहे. म्हणजे तुम्ही हे म्हणा की जर एखादा घर असेल तर त्या घरामध्ये काय हे तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं असेल तर अगोदर त्या घरामध्ये कुणी कुणी प्रवेश केला होता त्यांना भेटणं गरजेचं असतं. मग काय पी वाय क्यू तेच सांगतं. पी वाय क्यू हे आपल्या यशाचं दार आहे आणि मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्याशिवाय कोणत्याही परीक्षेत मला तर वाटत नाही यश मिळू शकतं, कारण की तो एक आरशाचं काम करतो. हे करा, हे पहा, मी सांगतोय तुम्हाला काय येऊ शकतं. कारण प्रश्नपत्रिका आपल्याला काय विचारलं जातं, कुठून विचारलं जातं, किती वेळा सोडवायचं, कोणती पद्धत ठेवायची, हे सगळं शिकवतं. जे विद्यार्थी पी वाय क्यू करतात ना ते यशाच्या एक पाऊल जवळ असतात. पी वाय क्यू. मग एक साधा प्रश्न कसला सांगा बरं, साधा प्रश्न कसला, तर कॅल्शियमची कमतरता असल्यास काय लक्षण असतं? बरोबर ना? कॅल्शियमची कमतरता असल्यास काय प्रश्न, एकदम साधा दैनंदिन जीवनात रोज प्रश्न आहे, रोज रोज प्रत्येक आपण कुठं भेटा काय करा, म्हणजे जे आपल्या आपण इकडे तिकडे फिरतो तिथं कोणी ना कोणी वयोवृद्ध व्यक्ती असो किंवा तरुण व्यक्ती असो, माझे हाडं दुखायलेत, माझे शरीरामध्ये काहीतरी कमीच आहेत, मग काय कॅल्शियमची कमतरता असल्यास काय लक्षण दिसतात? तर उत्तर काय, हाडं कमकुवत होतात. तर ते फक्त माहिती. पण जर तुम्ही म्हणाल मॅडम माझ्या गावातल्या एका आईमध्ये अशी समस्या होती, तिला मी दैनंदिन आहारात जसं की फॉर एक्झाम्पल दूध म्हणा, तांदळाचं पाणी म्हणा, या सुधारणा मी तिथं सांगितले. मग काय याच्यावरून काय त्या ज्या व्यक्तीचं ते जे जो आजार होता तो थोड्या प्रमाणात का होईना कमी होतो आणि तिथं लोकांचा विश्वास तुमच्यावर निर्माण होतो. मग काय आरोग्यसेवक ही फक्त पोस्ट आहे का? फक्त परीक्षा पास करून पोस्ट मिळवायची म्हणून आरोग्यसेवक व्हायचं का? नाही. आरोग्यसेवक ही पोस्ट फक्त परीक्षा पास करणाऱ्यांची नाही, ही पोस्ट माणसांच्या विश्वासावर उभी असते. बरोबर आहे. मग आता सर्वात महत्त्वाचं आणि आवडती गोष्ट काय, तर पगार, प्रमोशन आणि सामाजिक प्रतिष्ठा. आरोग्यसेवक म्हणून तुम्ही काम करू सुरू करू शकता, अनुभव वाढतो, जबाबदाऱ्याही वाढतात. मग काय, तुम्ही हळूहळू अगोदर आरोग्यसेवक असता, मग आरोग्य पर्यवेक्षकावर जाता, त्यानंतर आरोग्य निरीक्षकावर जाता आणि पुढे जिल्हा आरोग्य अधिकारी, बरोबर ना, या पदापर्यंत जाऊ शकता. म्हणजे काय, इथं लाईफमध्ये खूप लाईफमध्ये काय आरोग्यसेवक होण्यामध्ये <clears throat> तुम्हाला टप्पे हे हळूहळू हळूहळू विकासाच्या दिशेने घेऊन जाणार आहेत. मग काय, ही फक्त नोकरी नाही, ही गावाच्या आरोग्याची धुरा आहे. लोक तुम्हाला नावाने ओळखत नाहीत, ते तुम्हाला आपला हा आरोग्य दादा म्हणून ओळखतात, आपली आरोग्य ताई म्हणून ओळखतात आणि हा मान पैशापेक्षा अमूल्य असतो.
मग काय, गावामध्ये जर एखादं मूल रडत असेल, तापानं फणफणलेलं असेल आणि त्या आईच्या डोळ्यात त्या मुलाला घेऊन जर भीती असेल तर काय, घरात पैसे जरी नसतील, डॉक्टर जरी नसेल तिथं, पण तुम्ही जर आरोग्यसेवक म्हणून तिथं उभे असाल तर सर्वप्रथम ती जी केस आहे, तो जो आजार आहे, सर्वप्रथम तुम्हाला सांगण्यात येतो आणि आरोग्यसेवक त्या माईला एक आशा देतो की तुझ्या मुलाला काही झालेलं नाही आहे, एवढ्या एवढ्या गोळ्या घेतल्यानंतर तुझं मूल एकदम ठीक होईल, अन्यथा त्यानंतरची ही पुढी आपल्याला कुठं जाता येईल, याचा इलाज कसा करता येईल हे सगळं सांगू शकतो. मग काय, शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा एक गोष्ट सांगतो, तुम्ही आता कुठे आहात याला काही महत्त्व नाही, महत्त्व काय, तुम्ही कुठे जायला तयार आहात. आजपासून एकच गोष्ट करायची, एकच ध्यास ठेवायचा, काय, दिवसात सहा तास अभ्यास करा. किती? दिवसात सहा. तीन महिन्याचा जर तुम्ही टार्गेट दिला असेल तर दिवसात किती, सहा तास अभ्यास करा. असं नाही बारा बारा घंटे अभ्यास करायचा नाही, सहाच तास करा. प्रत्येक दिवसाची नोंद ठेवा, चुका करून शिका, कारण की चूक ही नेहमी लक्षात राहते, बरोबर ना? हा ना, चूक नेहमी लक्षात राहते. आणि स्वतःवर विश्वास ठेवा. विश्वास हळूहळू आपला बिल्ड होतो. सुरुवातीला प्रत्येकाला टफ जातं, अडचणी येतात, पण मी म्हणतो तुम्ही करू शकता, तुम्ही जिंकणार. आणि या सगळ्या प्रवासामध्ये काय करायचं काय नाही करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणारच आहे. येत्या काही दिवसामध्ये आरोग्याचे संबंधी ज्या काही जाहिराती येतात, आरोग्य सेवकासंबंधी, त्या सर्व जाहिराती संबंधी आपण आपल्या बॅचेस लॉन्च करत आहोत आणि या बॅचच्या द्वारे मी माझा अनुभव तुमच्या समोर ठेवणार आहे आणि आपण सर्व ही जी यशाची लढाई आहे ती जिंकणार आहोत. तुम्ही सर्व भावी यशस्वी आरोग्य सेवक आहात. जे जे माझे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहतात त्या सर्वांना कळकळीची विनंती की आरोग्यसेवक हे पद अत्यंत चांगलं आहे, हे समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळवून देणार आहे आणि या सगळ्या प्रवासामध्ये आपण सोबत असणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटतं की या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शक असे काही मुद्दे मिळाले असतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.